विरोधकांकडून कालवा काँक्रिटीकरण बद्दल अपप्रचार, शेतकऱ्यांच्या मागणीनुसार कालव्याची फक्त दुरुस्ती. कळवण चणकापूर उजव्या कालव्याला गेल्या काही वर्षात काही ठिकाणी गळती होत असल्यानं पाणी वाया जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्यानं कालव्याची डागडुजी दुरुस्ती करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून मागील काही वर्षांपासून होत होती. शेतकऱ्यांची रास्त मागणी लक्षात घेऊन कालव्याच्या दुरुस्ती कामासाठी 9 कोटी 99 लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता असताना 7 वेळा आमदार राहिलेल्या माजी आमदारानं 900 कोटी रुपये चणकापूर उजवा कालवा एक्सप्रेस करण्यासाठी मंजूर झाल्याचा अपप्रचार सुरू केला असून प्रशासकीय मान्यतेचे पत्र न वाचताच शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचे उद्योग करणाऱ्यांना शेतकरी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. विरोधकांच्या भूलथापांना बळी नका पडू असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार आमदार नितीन पवार यांनी नाकोडा येथील प्रचार सभेत केले. आमदार नितीन पवार पुढे म्हणाले की स्वर्गीय AT Pawar यांनी कसमादे भागाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पुणंद प्रकल्प मार्गी लावला. पुणंद प्रकल्प अंतर्गत असलेला व अस्तित्वातील चणकापूर धरणापासून 38.21 किलोमीटर लांबीचा असून कळवण तालुक्यातील 1.25 किलोमीटर लांबीच्या उजव्या कालव्यात भगुर्डी, अभोना, पाळे, निवाणे शिवारालगत असलेल्या कालव्याच्या भागात काही ठिकाणी किरकोळ स्वरूपात गळती होते. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्यामुळे बेट शिवारातील तसेच भगुर्डी, अभोना, पाळे, निवाणे भागातील शेतकऱ्यांची कालवा दुरुस्तीची मागणी होती. त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठीही काही ठिकाणी कालव्यावरील सीडवर्कच्या कामांची दुरुस्ती करण्यात येणार आहे. त्यासाठी 9 कोटी 99 लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. विरोधक मात्र पूर्ण कालव्याचे काँक्रिटीकरण करणार असल्याची अफवा पसरवून दिशाभूल करत आहे. शेतकऱ्यांनी या अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार आमदार नितीन पवार यांनी केलंय. आमदार पवार पुढे म्हणाले की शेतीसाठी पाणी असेल तर शेती समृद्ध होईल आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावेल ही दूरदृष्टी ठेवून स्वर्गीय AT Pawar यांनी कळवण तालुक्यात धरण निर्मिती, पाझर तलाव, ठिकठिकाणी बंधारे निर्माण करत सिंचनाला गती देत शेतकऱ्यांच्या आयुष्यात प्रगती आणली. चणकापूर उजवा कालवा निर्माण करत लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता जाणवू नये यासाठी प्रयत्न केले. ज्यांना सुरगाणा तालुक्यात 40 वर्षात एक धरण करता आलं नाही, ज्यांना सिंचन व्यवस्था काय असते हे दूरपर्यंत माहीत नाही, ज्यांनी केवळ कष्टकऱ्यांच्या जीवावर राजकीय उपभोग घेतला ते आज जनतेनंच मला मिळत असलेलं पाठबळ बघून माझ्यावर बिनबुडाचे आरोप करत सुटले असल्याचा आरोप आमदार पवार यांनी केला.
आमदार पवार पुढे म्हणाले की जनतेचा वाढता प्रतिसाद बघता यांच्या पायाखालची वाळू घसरू लागली असल्यामुळे आता काय तर म्हणे चणकापूर उजवा कालवा एक्सप्रेस करणार आणि पूर्ण कॅनॉल कॉन्क्रीट करणार, यासाठी म्हणे 900 कोटी रुपये कामाला मंजुरी मिळाल्याची पोस्ट व्हायरल करून अफवा पसरवली जातीये. मुळात हे काम सद्यस्थितीतील कालव्याच्या ठिकठिकाणी असलेल्या डागडुजीचं काम असून त्यासाठी 9 कोटी रुपये मंजूर आहेत. कालवा पूर्वीसारखाच मातीचा राहणार आहे, मात्र विकासाला उत्तर देण्याची पात्रता नसलेले लोक निवडणूक डोळ्यासमोर ठेवून खोटे नाटे चुकीचे आरोप करत सुटले असून जनतेत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असले तरी जनता तुमचा हा प्रयत्न हाणून पाडणार असल्याचं आमदार पवार यांनी सांगितलंय. आमदार नितीन पवार पुढे म्हणाले की मी जनतेला आजपर्यंत सांगत आलोय आणि आजही सांगतोय की पानदेव स्वर्गीय AT Pawar यांचा पुत्र म्हणून त्यांचा वारसा पुढे नेताना त्यांच्या नावाला धक्का लागल असं कुठलंही काम कदापि करणार नाही. शेतकरी हा परिसराचा आत्मा आहे आणि आजवर त्यांच्यासाठीच काम करत आलोय, यापुढेही करत राहील. तालुक्यातील शेतकरी बांधव सुज्ञ आहेत. पराभव पाहून पायाखालची जमीन सरकलेले विरोधक बालिशपणे करत असलेल्या खोटारड्या आरोपांना शेतकरी बांधव योग्य उत्तर देतील असं आमदार पवार यांनी सांगितलंय. Marathi Kesari News, Kalwan.
तसंच आपलं अर्जुन सागर धरणही रिकामा केलं होतं की लाकूड अडकला, लाकूड अडकला, पूर्ण धरण मोकळं करून टाकलं. तुम्ही जयदरच्या सर्व आपल्या सुपल्याच्या लोकांना विचारा. म्हणजे अशा या माणसाची कामाची पद्धत आहे, कुठल्याच प्रकारचं ज्ञान नाही. मी तुम्हाला एकदम थोडं उदाहरण देतो. आपले दादासाहेब 8 वेळा आमदार होते, अजित दादा पवार 7 वेळा आमदार होते, बाळासाहेब थोरात संगमनेरचे किती वेळा, 8 वेळा आमदार, आता 9व्यांना आमदार होतील. आणि हे गावित साहेब पण 7 वेळा आमदार होते. जो माणूस जास्त काळ आमदार राहतो तो विकास करतो. मग सुरगाण्यात का विकास झाला नाही, का विकास झाला नाही याचं मला उत्तर जर एखाद्याने दिलं तर मला बरं वाटेल. आईला काय खरं काय औषध आहे नितीन पवारला काय माहित. अहो मग मोर्चाला औषध तुम्ही वन जमिनीवरती काढले तर जमिनी का नाही नावावर झालं स्वतंत्र सातबारा? का आमच्या तालुक्याचा सुरगाणा तालुक्याला मागास तालुका म्हटलं जातं? हे जरा त्यांनी मला सांगावं ना. प्रत्येक वेळेस ते गेले मुंबईला, जेव्हा जेव्हा गेले पेसाच्या आंदोलनाच्या वेळेसही गेले, त्यांच्याबरोबर त्यांच्या संस्थेचे शिक्षक फाईल घेऊन उभे होते. आमच्या काही शैक्षणिक संस्था नाही, माझ्या बापाने काही संस्था काढल्या नाही. जर माझ्या बापाने ठरवलं असतं तर आज एखादं मोठमोठे विद्यापीठ असतं, 5-50 कॉलेज असते किंवा मेडिकल कॉलेज असतं, आणि यांनी फक्त एकटा आमदार राहून 25-30 कॉलेजेस काढले. 25 कसं काय काढले हे असे काही मिळत नाही. मी तुम्हाला आता इथं सर्वांसमोर बोलू शकत नाही.
हे कॉलेज शाळा ह्या कशा मिळतात मला माहिती आहे. आणि म्हणतात आम्ही मुलांना शिक्षण देतो. फक्त स्वतःचा विचार केला. रोज रात्री सर्व शिक्षक फिरून राहिले. रोज रात्री माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आव्हान आहे, जिथं जिथं तो शिक्षक दिसेल त्यांना धरून घ्यायचं आणि प्रांत साहेब आपले आरो म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या ताब्यात द्यायचं. जे काही युवा वर्ग असतील त्यांना माझं आव्हान आहे की आजपासून तुम्ही रात्री सर्वांनी फिरायचं, जिथं जिथं कान्याकोपऱ्यात हे शिक्षक थांबलेले दिसतील तर तुम्ही त्यांना धरून आरोंना द्यायचं. आरो म्हणजे शिक्षण आपले हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या ताब्यात द्यायचं. आज आपल्याकडे तुम्हाला माहित नाही, सुरगाणा तालुक्यातले मोठ्या प्रमाणात लोक धरण बघायला येतात, अर्जुन सागर. मी तिथं सहज बोललो की धरण बघायला, तर आजपर्यंत कमीत कमी मी अंदाजे सांगू शकत नाही, साधारण 125 ते 150 गाड्या महिलांच्या फक्त ते धरण बघायला येऊन गेल्या, अर्जुन सागर धरण. का येतात तर त्यांनाही तसा विकास पाहिजे. मी आता श्रीभुवनला एक धरण बांधतोय, श्रीभुवन लाडगाव जवळ हट्टी ग्रामपंचायतीत धरण बांधतोय मी. आणि मी तिथं एकूण 125 सिमेंट बंधारे बांधले, भवाड्याकडे बांधले, तिथं गोंदुण्याकडे बांधले, म्हैसखडककडे बांधले, आणि 4-5 तर अजून मोठे प्रकल्प आहे, बाळ ओझर, सालभोये, असे काही 5-6 जे वांगणसू, इथं मोठे मोठे धरणं करायचे. 40 वर्ष त्यांना काही जमलं नाही का करायला? तुम्हाला माहित नसेल, बोरगावचं जे धरण आहे, खाली बोबळीचं जे आहे, बनपाड्याचं, परत शिंद्याचं, हे साहेबांनी 72 साली केलं होतं सुरगाणा तालुक्यात, 72 साली. त्याच्या पलीकडे कुठलंच मोठं धरण झालं नाही. आता मी ते करतोय कारण की ते माझ्या वडिलांचं स्वप्न होतं. तसंच वडिलांचं ते स्वप्न होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.